अकरावीमध्ये शिकणाऱ्या सतरा वर्षीय युवकाने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने Gangakhed शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. कृष्णा सिद्धेश्वर घरजाळे असे या सतरा वर्षीय युवकाचे नाव असून जायकवाडी वसाहत भागात असलेल्या मनात नगर येथे त्याने आत्महत्या केली आहे. कृष्णा हा आपली आई आणि दोन बहिणीसह पुणे येथे क्लासेस करत होता. पाच सहा दिवसापूर्वी तो Gangakhed येथे आला होता. त्यात त्यांनी हा प्रकार केल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सध्या पोलीस कर्मचारी शंकर रिंगे हे करत आहेत. प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.